सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 11 सप्टेंबर रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. मान्सूनचा जर विचार जर केला तर मान्सूनचे 3 महिने संपलेले आहेत, म्हणजेच जून, जुलै, ऑगस्ट संपलेला आहे. याचबरोबर सप्टेंबर महिन्याच्या जवळपास 10 दिवस ही उलटून गेले आहेत. मात्र येणाऱ्या काही दिवसामध्ये मान्सूनचा जो परतीचा प्रवास असेल त्या प्रवासाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. ज्या वेळेला मान्सूनचा पाऊस असतो, म्हणजे बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र, ज्या वेळेला या दोन्ही समुद्रावरून वाऱ्याची दिशा असते ती या पद्धतीची असते, म्हणजेच या पद्धतीचे वारे फिरते. ज्या वेळेला राजस्थान याचबरोबर पाकिस्तान या ज्या बॉर्डर किनारी ज्याला अँटी सायक्लोन सर्क्युलेशन तयार होईल, म्हणजेच घड्याळाच्या जसं घड्याळ आपलं फिरतं त्या पद्धतीने ज्या वाऱ्याचा समूह तयार होईल त्यावेळेला मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होतो. ऑफिशियली जर विचार केला तर 17 सप्टेंबरपासून मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू होतो. यंदाचा जर विचार केला, यंदा थोडा कालावधी वाढण्याची शक्यता, म्हणजे 4 ते 5 दिवसाचा कालावधी वाढण्याची शक्यता, म्हणजेच 26 ते 28 सप्टेंबरपासून परतीच्या पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. याबद्दलचे आपण अपडेट नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, जे बंगालच्या उपसागरात जो कमी दाबाचे क्षेत्र तयार होतं ती आता सध्या मध्य प्रदेशच्या पूर्वेकडील भागावरती सध्या स्थित आहे. याचबरोबर मान्सूनची अक्षरेषा आहे ती अक्षरेषा नवी दिल्ली, ग्वाल्हेर, मध्य प्रदेश याच तसेच विशाखापट्टणमपासून बंगालच्या उपसागरात अशी विखुरलेली स्वरूपात पाहायला मिळाली. या कमी दाबामुळे Maharashtra असेल, Maharashtra तील उत्तरेतील भाग असेल, याचबरोबर मराठवाड्याचा उत्तरेतील भाग आणि vidharbha या भागामध्ये अतिमुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळाला. मात्र जसं जसं हे कमी दाब उत्तरेला सरकेल त्यावेळेला Maharashtra तील पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी होण्याची शक्यता आहे. 24 तास राज्यात पावसाचा विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यात पाऊस हळूहळू कमी होण्यास सुरुवात होणार आहे. vidharbha चा जर विचार केला तर vidharbha तील बुलढाणा, अकोला, अमरावतीचा उत्तरेतील भाग असेल, धरणी, चिखलदरा तसेच संग्रामपूर, जामनेर हा भाग असेल, या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वर्धा, Nagpur, भंडारा, गोंदिया, हे चंद्रपूर आणि यवतमाळचा उत्तरेतील भाग आणि वाशिमचा उत्तरेतील भाग हा संपूर्ण भाग असेल, या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी असणार आहे. झाला तर स्थानिक वातावरण तयार होईल व तुरळक सरी पाहायला मिळेल. जास्त जोरदार पाऊस आता राज्यामध्ये पडण्याची शक्यता नाही. याचबरोबर गडचिरोलीचा विचार करा, इटापल्ली, चामोर्शी, गडचिरोली, धनोरा, अमरावती या भागामध्ये हलके ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. भंडाराचा उत्तरेतील भाग, गोंदिया, तिरोडा व देवरी या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर यवतमाळचा जर विचार केला, यवतमाळचा जो दक्षिण भाग असला, पुसद, महागाव, घाटंजी, पांढरकवडा, वणी व उमरखेड या भागामध्ये शक्यतो करून ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. खानदेशचा विचार जर केला, खानदेशमधील जळगावातील चोपडा, यावल, रावेत, आदिलाबाद तसेच जळगाव, जामोद, पारोळा, अमळनेर व एरंडोल या उत्तरेतील भागामध्येही हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. धुळ्याचा विचार केला, धुळ्यामध्ये शक्यतो करून ढगाळ वातावरण राहू शकतो. तुरळक स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. नंदुरबारचा जर विचार केला, नंदुरबारचा उत्तरेतील भाग असेल, भडगाव, अक्कलकुवा, तळोदा या 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा व संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला तर ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता. नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर नाशिकमध्ये शक्यतो करून ड्राय weather राहण्याची दाट शक्यता. जो घाटमाथ्याचा भाग असेल आणि उत्तरेकडचा भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगरचा उत्तर भाग, कन्नड, सिल्लोड तसेच जालनाचा उत्तर भाग, भोकरदन हा भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं व झाल्या तर 1 ते 2 ठिकाणी फक्त तुरळक सरी काही वेळापुरत्याच पाहायला मिळण्याची शक्यता. जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही. मात्र संपूर्ण मराठवाड्यामध्ये हिंगोली, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर असेल, दक्षिण भाग, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड हा संपूर्ण भागामध्ये ही ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर विचार केला तर पश्चिम Maharashtra तील संपूर्ण जिल्हे असेल, अहमदनगर, पुणे, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या संपूर्ण विभागामध्ये ही ड्राय weather राहण्याची दाट शक्यता. मात्र जो कोकणाचा भाग असेल, सॉरी घाटमाथ्याचा भाग असेल तर घाटमाथ्या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. पावसाचं प्रमाण हे त्याही ठिकाणी कमी असण्याची शक्यता आहे. आपण कोकणाचा जर विचार केला, कोकणातील सर्वप्रथम सिंधुदुर्गचा जर पाहिलं तर देवगड, कणकवली या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा व संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता. रत्नागिरीचा विचार केला तर गुहागर, दापोली, मंडणगड, रत्नागिरी, लांजा, राजापूर या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. काही भागात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर रायगडचं जर पाहिलं तर रायगड संपूर्ण जिल्हा, ठाणे संपूर्ण जिल्हा, मुंबई संपूर्ण जिल्हा आणि पालघर संपूर्ण जिल्हा या भागामध्येही फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. झाला तर पाऊस फक्त 5 ते 10 मिनिटासाठी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हे होतं उद्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.